नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या Gaav Gazali YouTube चॅनलच्या एका नवीन गझालीमध्ये. तर मित्रांनो, आपली जी जुनी माणसं आहे ना, ते नेहमीच आपल्याला सांगत असतात की आपल्याला आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी आहेत ना, किंवा आपल्याला काही गोष्टी जे एकदम सहज मिळतात त्याची जास्त व्हॅल्यू नसते. कुठेतरी हे आपल्याला ते टोचून बोलायचे, पण ती गोष्ट सत्य आहे असं हळूहळू आता मला वाटतं. सो आता हे कशावरनं आजचा जो व्हिडिओ आहे ना, ही ह्याच कल्पनेवर आहे. व्हिडिओ मागची जी भावना आहे ना, ती खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. सो आजचा एक व्हिडिओ आहे अशा एका वनस्पतीबद्दल आहे जे आपल्या अवतीभावती एकदम इझिली आपण वाढवू शकतो. बऱ्याचशा लोकांच्या घरामध्ये आणि कुंड्यांमध्येही ऑलरेडी उपलब्ध आहेही, पण आपण त्याचा हवा तसा उपयोग करत नाही. गेल्या 5-7 किंवा 10 वर्षामध्ये एक नवीन फॅड आलेला ग्रीन टीचा, आणि त्यामध्ये वाईट काही नाही आहे. फक्त काय आहे, Green Tea आपण का पितो की त्याच्यामध्ये वेट लॉस साठी हेल्प करतं, एक अँटीऑक्सिडंट म्हणून त्याला वापरलं जातं. सो ह्या सगळ्या गोष्टीमुळे गेल्या 5 ते 7 वर्षामध्ये Green Tea आहे आणि खूप जास्त फेमस झाली आहे. ते वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये येतं, हनी लेमन येतं, मग एक दुसरं एक कॅमोमिल करून एक फ्लेवर येतं, एक येल्लो कलरचा असा एक फूल असतो. तर ते असं म्हणतात की रात्री झोपायच्या अगोदर ते कॅमोमिलची Green Tea प्यायची, त्याच्याने झोप वगैरे शांत लागते. पण तुम्हाला माहिती आहे का, ही जी Green Tea आहे ही आपल्याला एकदम इझिली अवेलेबल होऊ शकते. कशा प्रकारे काय आहे ती Green Tea जी आपल्या जवळपास आहे, चला आपल्या छोट्याशा या बागेत जाऊया आणि तुम्हाला आता मी दाखवतो. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी ऑलरेडी हे ओळखलंही असेल थंबनेलवरनं की नेमकं मी ज्या ग्रीन टीबद्दल बोलतोय ती काय आहे. सो मी ज्या ग्रीन टीबद्दल बोलतोय, जे आपल्या अवतीभवती एकदम इझिली आपण तयार करू शकतो, इझिली आपण वाढवू शकतो आणि ते खूप सोप्या रीते वाढतं. पण ते बेसिकली एक गवत आहे जे पावसाळ्याच्या अगोदर तुम्ही जर तुमच्या कुंडीमध्ये एक कंद टोपून ठेवलात तर ते मल्टिप्लाय होत जातं. ते आहे आपलं पारंपरिक गवती चहा. तर हे गवती चहा आपण कुंडीमध्ये इथे काही महिन्यांपूर्वी लावलेलं, ते आता बऱ्यापैकी असं मोठं झालेलं आहे. तर त्याच्या अगोदर ना ते इथे मातीमध्ये टोचून ठेवलेलं, तर ते एवढ्या प्रमाणात वाढलं की शेवटी मला ते थोडंफार कट करून थोडं मालवणच्या घरी आपण लावलेलं आहे, थोडं इथे कुंडीत लावलेलं आहे. तर हे आणखीन एखाद दोन महिन्यांनी एकदम म्हणजे गवत कसं वाढतं चारीसारखं तसं एकदम पसरत जाणार आहे. सो Green Tea ही जी चहाची पात आहे ना, ती आता आपण कट करणार आहोत आणि आज आपण Green Tea बनवणार आहोत. हा व्हिडिओ Green Tea आपण कसं बनवतो ह्याच्यावर नाही आहे, पण ही जी एक कल्पना आहे की आपल्याला आपल्या अवतीभोवतीच्या गोष्टींचं खरंच म्हणजे जास्त एक लळा नाही आहे. आपण म्हणतो की सेम Green Teaचं एक रिप्लेसमेंट आहे जे महाग आहे आणि ते एकदम सोप्यारीत्या आपल्याला अवेलेबल होऊ शकत नाही. आपण त्या गोष्टीच्या मागे जातो, पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या अवतीभोवती अवेलेबल असतात. तर चला, Green Teaची जी ना ही पानं काही आहेत त्या आधी अगोदर आपण कट करूया आणि त्याच्यानंतर Green Teaचे काही उपयोग वगैरे जे आहेत ना ते तुम्हाला मी सांगेन. तर ही आहे आपली चहाची पात. साधारण एक 2-3 काड्या जे आहे ना हे मी काढलेले आहेत. पण ह्याला ना एक उलटी धार असते, म्हणजे जर तुम्ही ह्याला उलटं जर बोट फिरवलात ना तर ते तुम्हाला टोचू शकतं आणि बोट कापूही शकतं. त्यामुळे कैची केव्हापासून माझ्या हातात आहे का मला माहिती होतं मी हे कट करून घेणार आहे. चहाची पात एक अशी गोष्ट आहे जी वेस्टर्न कंट्रीजनी खूप इझिली आपल्याकडनं अडॉप्ट करून घेतली आहे, पण भारतामध्ये अजूनपर्यंत ज्याप्रमाणे त्याला उपयोग त्याचा केला पाहिजे आपल्या आरोग्यासाठी आपण करत नाही आहोत. तसंच Green Tea आहे की बाहेरच्या देशांमध्ये Green Teaपासनं वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल्स बनवले जातात, अरोमा फ्रेग्रन्सेस बनवले जातात. मग Green Tea हे त्यांच्या it is one of the एक अँटी काय म्हणतात पेस्ट रिपेलंट म्हणलं जातं. सो तिथे काय करतात की Green Teaचा जो एकदम अथवा एक जो सुंदर वास असतो ना त्याच्याने म्हणतात की किडे मच्छर हे सगळे आपल्या घराच्या अवतीभोवती जास्त राहत नाहीत आणि ते लांब जातात. बनवणं खूप सोपं आहे आणि मी असं म्हणू शकतो की जेवढे आपण ते पाउचीजला पैसे देतो Green Teaच्या ना, हे ऑलमोस्ट फुकटामध्ये आपण Green Tea रोज एन्जॉय करू शकतो. ह्याच्यामध्येही सेम प्रॉपर्टीज आहेत जे त्या Green Teaच्या पाऊचमध्ये असतं. ह्याच्यामध्ये vitamin A, vitamin B, vitamin C, मग वेगळ्या वेगळ्या प्रकारचे धातू, सो आयर्न आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ह्या इतक्याशा काडीमध्ये आहेत. सुपरमार्केट्समध्ये आपण आणतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या एका चहाच्या पातीतनं एन्जॉय करू शकतो. तर चला पटकन आपली जी चहाच्या पातीतनं जे आपण चहा बनवणार आहोत, Green Tea बनवणार आहोत, ती पटकन बनवूया. हे काढतो. तर सर्वात अगोदर आपण ही जी चहाची पात आणलेली आहे ना ती आपण धुवून घेतलेली आहे आणि त्याचे छोटे छोटे पीसेस असे आपण आता कट करणार आहोत. एक मस्त असं एक लेमन ग्रास जे असतं ना, ज्याला इंग्लिशमध्ये लेमन ग्रास म्हणतो, तर ही चहाचीच पात असते ज्याला लेमन ग्रास म्हणतो आणि एक सुंदर असा त्याला फ्रेग्रन्स येतो. जे तुम्ही बघाल की रेस्टॉरंट्समध्ये, मोठ्या मोठ्या रेसॉर्ट्समध्ये हे लेमन ग्रासचं फ्रेग्रन्स अरोमा जे आहे ना ते ॲज अ रूम फ्रेशनर आणि एअर फ्रेशनर ते वापरतात.
तर सर्वात अगोदर आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करणार आहोत. तर समजा आपल्याला 1 कप Green Tea बनवायची आहे तर आपण 2 कप पाणी हे गरम करणार आणि मग त्याला उकळून अर्ध करणार त्याच्यामध्ये चहाची पात टाकल्यानंतर. चला पाणी आपण गरम करूया. तर एक जवळपास 2 कप पाणी आता मी ह्याच्यात पातेल्यात गरम करायला ठेवलेलं आहे. आणि पाणी आपल्याला अगोदर उकळून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा पाणी ते बॉईल होत असणार ना तेव्हा त्याच्यामध्ये आपण जी पात कट केलेली आहे ती आपण त्याच्यामध्ये टाकणार. इंग्लिशमध्ये लेमन ग्रास असं म्हणतात. आणि जसं मी अगोदर बोललो की हे ग्रो करणं खूप सोपं आहे. तुम्ही तुमच्या टेरेस गार्डनमध्ये की तुम्ही तुमच्या एका छोट्याशा पॉटमध्ये हे जे कंद जे आहे जर टोपलत, नॉर्मल बेसिक माती वगैरे घालून आणि दर 2 दिवसांनी एकदा जर त्याला पाणी दिलं तर हे इझिली आपण ग्रो करू शकतो. तर चला आपलं पाणी बहुतेक बॉईल झालं असेल, पण त्याच्यामध्ये आता आपलं चहाची पात जी आहे ते हे बघा, आता पाणी मस्त चांगलं बॉईल झालेलं आहे. आता ही जी चहाची पात आहे ना ही आपण त्याच्यामध्ये टाकूया. बस आता काय आहे, साधारण 5 ते 7 मिनटं हे आपल्याला उकळायचं आहे. इथे आपलं पाणी जे आहे ते अर्धं होईपर्यंत उकळायचं आहे आणि त्याच्यानंतर आपली Green Tea ready आहे. तर हे जे पाणी आहे ना ते आता हळूहळू हलकंसं असं एक येल्लो कलरचं व्हायला सुरू होणार आणि त्याचा जो अर्क आहे पानातला तो पाण्यामध्ये उतरणार. तर अशा प्रकारे आपली ही लेमन ग्रास टी चहाच्या पातीचा जो चहा आहे हा तयार झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये जर तुम्हाला एक फ्लेवर ॲड करायचा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मध हे ॲड करू शकता, किंवा लोकं नॉर्मल आपण जी चहा बनवतो ना त्या चहामध्ये पण चहाची पात घालतात. जेव्हा आपली चहा बॉईल होत असते तेव्हा त्याच्यामध्ये चहाची पात जी आपण आता लेमन ग्रास वापरले ते कट करून सेम जसं बॉईल होताना घालतात तशी घालतात. सो त्याच्याने पण एक मस्त असा एक कडकसा फ्लेवर चहाला येतो. पण मी प्रिफर करतो फक्त लेमन ग्रास आणि पाणी. तुम्ही ह्याच्यामध्ये काही इनोव्हेशन्स करायचे असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये लवंगची एक पाकळी किंवा लवंग, वेलची, दालचिनी ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये एक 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 जर तुम्ही पाकळी घातलात बॉईल करताना तरीही चालू शकतं. कारण या सगळ्या जे गरम मसाले आपले जे आहेत, जे मी आता नावं घेतली ते त्यांच्यामध्ये ऑलमोस्ट प्रत्येकामध्ये एक अँटीऑक्सिडंट्स आहेत ज्याच्याने आपली बॉडी डिटॉक्स होते. ही शब्द आता आपल्याला कळत आहेत अँटीऑक्सिडंट, डिटॉक्स वगैरे, पण आपली जी जुनी माणसं होती ह्यांना हे शब्द माहिती नव्हते, पण ह्या सगळ्या गोष्टींचं खरं अर्थ हे तेव्हा ॲक्च्युली त्यांना माहिती होतं.
तर चला, हा चहा आता आपण इथे निवांत बागेत बसूया आणि एन्जॉय करूया. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. ह्या व्हिडिओमागची भावना जी होती की आपल्या जवळपास निसर्गाने भरपूर काही दिलेलं आहे, ते आपल्याला अगोदर एन्जॉय केलं पाहिजे आणि हेच बेसिकली मला तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच त्याला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन इनोव्हेटिव्ह आणि एक निसर्गरम्य व्हिडिओजसाठी आपला चॅनल Gaav Gazali हा नक्की सबस्क्राईब करा. तुमचा क्षितिज हुनारी तुमच्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया. चीअर्स. ओके.